खरंच कौतुक करायला पाहिजे आमचे वरून जे मित्र आले आहेत मी आवर्जून सांगत होतो त्यांची ओळख सांगा बारा हजार ना मोदींना सोडलं बारा हजार अहो एक आपल्या भगिनींना घरी आणण्यासाठी किती मेहनत करायला लागते ना आमच्या सगळ्या सारख्या हिंदुत्वादी कार्यकर्त्यांना विचारा एक दिवसा आमच्या भगिनी आमच्या ह्या केरळमधल्या भावानी बारा हजार आणले तरी मोठ्या संख्येने त्यांच्यासाठी टाळ्या मारा आणि त्यांचं अभिनंदन करा भगिनीं त्यांच्या भगिनींचं आयुष्य तरी वाचवलं आहे ते, ते पण केरळ सारख्या राज्यामध्ये अहो तर मिनी पाकिस्तानच आहे केरळ म्हणूनच तो राहुल गांधी तिथे निवडून बहीण निवडून येते सगळ्या अतिरेकीत त्याला मतदान करतात खरंच आहे विचारा एका अतिरेकीना धरूनच लोक खासदार झालेले आहेत म्हणून आपल्याला सांगतो एक कार्यक्रमाचं त्याचं आमंत्रण मिळालं लगेच सगळे कार्यक्रम रद्द केले आणि आपल्या इकडे आलेलो तर आपल्याला अशा हे आपले आवडते विषय अफजल कराचा वधी आवडते आपल्याला काय कार्यक्रमाला बोलवत नाही आपण त्या व्याख्यानवाले नाही व्याख्यान तर तो का चित्या वित्या झाल्यानंतर आपल्याला काही ते जमत नाही म्हणून लगेच कार्यक्रम वगैरे आणि अफझल करायचा वध करा दुसरे कार्यक्रम कॅन्सल जाऊ इथे